तर नमस्कार, नेवपूर ते करंजखेड, तर नेवपूरच्या बस स्टँडच्या थोडं पुढं या ठिकाणी फार मोठं गड्डा या रस्त्याने पडलेला आहे. तर आमच्या वंचित बहुजन आघाडीतर्फे व आमचे सामाजिक कार्यकर्ते मनोज बावस्कर यांच्या माध्यमातून या या गड्ड्यामुळे या ठिकाणी अ, मोठी दुर्घटना होऊ शकते. तर आम्ही सर्व मित्रमंडळीतर्फे हा गड्डा या ठिकाणी बुजत आहे. तर आपण पाहू शकता, किती मोठा गड्डा या रस्त्यावर पडलेला आहे. व्हिडिओच्या माध्यमातून प्रशासनाला विनंती करण्यात येते की नेवपूर अ, नेवपूर फाट्याजवळ जो हा गड्डा पडलेला आहे, तर आपण या ठिकाणी हा गड्डा भरण्यात यावा. आम्ही वंचित बहुजन आघाडीतर्फे व सामाजिक कार्यकर्ते मनोज बावस्कर यांनी आम्ही हा खड्डा या ठिकाणी भरलेला आहे. पण हा खड्डा मला वाटतं आम्ही भरलेला जादा दिवस या ठिकाणी टिकू शकत नाही. तर आपण खडी डांबरच्या माध्यमातून हा अ, जो खड्डा आहे हा भरण्यात यावा. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून मी शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की आपण पाईपलाईन घेत असताना अ, ही पाईपलाईन रोड होण्याच्या अगोदरच आपण या ठिकाणी घ्यावी. चालू चांगला रस्ता होत असताना काही शेतकरी त्या ठिकाणी चांगला रोड सोडून त्या ठिकाणी पाईपलाईन घेतात. तर या पाईपलाईन घेत असताना हा रोड एकदा खणला गेला की या खड्ड्याला गड्डे पडत जाते. तर अ, रोड ही शासकीय प्रॉपर्टी नसून ही आपली प्रॉपर्टी आहे आणि आपण आपल्या प्रॉपर्टीची काळजी जशी घेतो तशी या रस्त्याची आपण काळजी घ्यावे. एवढं बोलून थांबतो. धन्यवाद.